स्वामी समर्थ.
आज आपण करणार आहोत Poovar बॅकवॉटर रिव्हर बोटिंग. ह्या बोटमध्ये बसून आपल्याला वेगवेगळे प्लेसेस व्हिजिट करायचे आहेत. ह्या जागेला फ्लावर ऑफ रिव्हरसुद्धा म्हटलं जातं. तर चला आपण बघूया कोणकोणते प्लेसेस आहेत. ह्या बोटमध्ये बसून आजूबाजूचं दृश्य खरंच अनुभवण्यासारखं आहे. आजूबाजूला सगळी अशी हिरवीगार गर्द झाडी आणि या गर्द झाडीमधून जेव्हा आपण बोटिंग करतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं. बोटिंग करत असताना आजूबाजूला बघा किती सुंदर असं नयनरम्य दृश्य आहे. काही ठिकाणी तर इतकी गर्द झाडी आहे ना की तिथे सूर्याची किरणंसुद्धा पोचत नाही, एवढी गर्द झाडी आहे आणि त्या गर्द झाडीमधून जाण्याचा अनुभव हा वेगळाच आहे. आपल्यासारखेच अनेक टुरिस्ट इथे येऊन या रिव्हर पॉईंटचा आनंद घेत होते. काही ठिकाणी पाण्याचा एवढा लोड होता की जणू काही वाटत होते की ही झाडे आहेत ते पाण्यामध्येच उगवलेली आहेत. हे बघायलाच खूप वेगळं आणि छान वाटत होतं. रिव्हर बोटिंग करत असताना आजूबाजूला वस्तीसुद्धा होती आणि इथे बघा वेगवेगळे पक्षी प्राणीसुद्धा होते. आत्ता आपण ज्या ठिकाणी आलो आहोत त्या जागेला म्हणतात मँग्रोव्ह फॉरेस्ट.
केरळमध्ये येऊन नारियल पाणी पिणार नाही असं होणारच नाही. मस्त बोटीमध्ये बसून नारळ पाणी प्यायचा आनंद घेत आहोत.
चारी बाजूला पाणी होतं आणि त्या पाण्यामध्ये एक बोट लावली होती. त्या बोटमधून एक काका आहेत जे प्रत्येकाला नारळ पाणी विकत होते. बोटमध्ये बसून नारळ पाणी पिण्याचा अनुभव हा वेगळाच आहे, तो सुद्धा आम्ही इथे येऊन घेतला.
आपण बऱ्याच वेळेला भरपूर रेस्टॉरंटमध्ये गेले, पण तुम्ही कधी पाण्यामध्ये असलेले रेस्टॉरंट पाहिलेत का? हे बघा, हे आहेत फ्लोटिंग रेस्टॉरंट.
आपल्या समोर जे सीफेस आहे ना ते गोल्डन सँड सीफेस आहे. इथली वाळू गोल्डसारखी चमकते, त्यामुळे ह्या जागेला गोल्डन सँड सीफेस असं म्हटलं जातं. पुढे गेल्यानंतर काही अंतरावरती आपल्याला एलिफंट रॉक बघायला मिळाला. ह्या रॉकचा शेप एलिफंटसारखा आहे, त्यामुळे ह्याला एलिफंट रॉक असे म्हणतात. तुम्ही जे हे समोर बघत आहात ते आहेत रिसॉर्ट. तुमचं बजेट जर जास्त असेल तर पाण्याच्या बाजूला एक दिवस रिसॉर्टमध्ये राहण्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. बोटिंग करत असताना आजूबाजूला अशी नारळाची झाडं बघायला किती भारी वाटतं ना. हे जे समोर दृश्य आहे ना त्याला कोकोनट आयलंड असं म्हणतात. पाण्यावरती फ्लोट करणारे हे प्लांट्स ह्या जागेचे सौंदर्य अजूनच खुलवत होते. समोर जी बॉर्डर दिसत आहे ना त्या बॉर्डरला केरळा तमिळनाडू बॉर्डर असे म्हणतात. तुम्हाला जर कधी इथे बोटिंग करायची असेल तर शक्यतो 3 नंतर यायचं, म्हणजे तुम्हाला इथे सनसेट बघायला मिळतो.
आणि बोटीमधून सनसेट बघण्याचा आनंद वेगळाच आहे. तुम्ही जर बर्ड लवर असाल ना तर तुमच्यासाठी ही जागा योग्यच आहे, कारण इथे तुम्हाला वेगवेगळ्या जातीचे आणि वेगवेगळ्या कलरचे पक्षी बघायला मिळतात. हे असे पक्षी बघण्याचा आनंद हा वेगळाच असतो. ब्रिज खालून बोट जात असताना समोर पुन्हा एकदा आपल्याला कोकोनट आयलंड दिसलं. किती भारी वाटतं ना हे. हा असा अनुभव मी पहिल्यांदाच घेतला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.